नमस्कार दादा.
नमस्कार.
पहिल्यांदा अभिनंदन तुमचं. आज एवढ्या मोठ्या मैदानामध्ये रसकोन आणि माणिकनं पाचवा नंबर केला. काय पाचवा नंबर असला तरी गुलाल महत्वाचा आहे, काय सांगाल त्याबद्दल?
गुलालासाठी सगळं होतं, दुसरं काय होतं, गुलालासाठी येतोय आम्ही.
बर बर बर. बैल कुठला एक्झॅक्टली, काय सांगाल बैलाबद्दल?
औंधमधलं सागर गोडके औंध.
औंध मधला आहे. बर बर. कशा पद्धतीने घडवला रेस्कोला?
काय बारका होतो, बारका असल्यापासून त्याला घरचाच आहे तो.
बर
बारका असल्यापासून त्याला राब ही सगळं देतो आम्ही.
बर
आणि मेन म्हणजे चालू केल्यापासून त्याला लय वायदीनं आम्ही बैल घातली.
बर
पण आता परत गरिबीतनच आहे आम्ही, आम्ही काय मोठं नाही, लय वायदी देऊन बैल घातली.
लय गरिबीत ना आम्ही. हा.
वायदी देऊन पण आम्हाला काय झालं नाही, म्हणून आपलं म्हणलं आपल्या मैत्रीत असे बैल घालून कवा गावल तवा गावल गुलाल, म्हणून आपलं आज ही घरचीच गाडी असल्यासारखी आहे.
बर.
ही गाडी लय वेळा पडली, फक्त आम्हाला सीमेला यश येत नव्हतं, काय लॉबी व्हायची काय व्हायची. पण आज सगळ्याचीच म्हणून जुळली, ड्रायव्हरची जुळली, सुट्टी मेकरची जुळली, बैलांची जुळली आणि आम्हाला आज यश आलं.
म्हणजे मला वाटते ही गाडी झोपल्यापासून पहिल्यांदाच गुलालात राहिली.
हो
हो, पहिला
हो, पहिल्यांदा.
हो, पहिला म्हणजे
पहिला.
पहिल्यांदाच गुलालात राहिली.
गट आम्ही काढायचो प्रत्येक जाईल तिथं मैदानात गट आमचा आहे त्या गाडीचा, फक्त सीमेला काहीतरी प्रॉब्लेम व्हायचा, सुट्टीनं इकडं तिकडं लॉबी व्हायची, थोडक्यात तेवढं काहीतरी व्हायचं. पण आज सगळं जुळलं ना, आज आम्हाला यश आलं.
आज कसं योग जुळून कसा आला, म्हणजे किती फाटी वगैरे किती होत्या गटाला, सेमीला वगैरे कसं काय?
सगळं बैलांचं नशीब.
गट 2 नंबर फाटीवून काढला,
गट 2 नंबर.
बर
सेमी 4 नंबर फाटीवून काढला, फायनलला पण 4 नंबर फाटीवून पडली.
बर. मग नशीब होतं आज.
हा, नशीब
नशीब गरजेचं आहे काय?
नशीब गरजेचं आहे.
का बर, काय सांगाल का बर काय?
नाही नाही, नशिबाशिवाय खरंच काय नाही. पुढं पळून पण काय उपयोग नाही.
हा
त्या आदत चिलीपिलीची मैदान म्हणतात, त्यात पुढं पळून पण काय उपयोग नाही.
बर.
जो शिस्तीचा बादशाह आहे ना त्यालाच खरंच मानलं जातं. नुसतं पळून बी गती असून बी उपयोग नाही, ते त्या अंगात तेवढं ती गुण बी पाहिजेत पळायला.
आत्ता वय किती आहे त्याचं, कसं काय?
24 महिने.
24. आदतच आहे ना?
हा
हो, आदत आहे.
आदतच. मला काय विचारायचं, आदत आणि दुसरे जे जे मैदान होतात सेपरेट फायनल व्हायला पाहिजेत का, काय वाटतं?
हा, व्हायला पाहिजे.
सेपरेट
हा, सेपरेट
काय होतंय,
फायनल व्हायला पाहिजे.
विषय झाला आमचा, सेपरेट फायनल होय.
का बरं, का म्हणजे काय?
काय होतं, एवढं पळून आदत बैलांनी जर पळायचं आणि दुसऱ्याची बैल शेवटी ती मोठी बैल आली,
हा, मोठी बैल आहे.
हा,
ती शेवटी मोठी बैल आली. आमचा कसं आणि त्यांचा कसं जरा वेगळाच आहे. आणि पण आता काय होतं, हाय आदत बैल मैदान म्हणून जायला लागतंय, बाकी काय नाही.
पण ते चांगलंच आहे ना तुम्ही बैलगाडी मालकांसाठी.
कशात चांगला आहे तेव्हा.
बर, का बरं?
जरी आदत जर सेपरेट झालं तर आम्ही आता थोडं तरी 1-2 नंबरात तरी आम्ही वर शिरलो असतो.
हा बर बर बर.
एकच नंबर केला असता आज. आदत जर मैदान असतं तर हो
आणि तो करलच की इथून पुढे जे म्हणजे.
नाही शेवटी नाही
करणार,
बर
नाही शेवटी कसं होतंय, पोरात आणि बापात फरक आहे का नाही.
नशिबाचा भाग आहे.
बर बर बर. रेस्कोच नाव भारी पडले, कसं काय?
रेस्को मालकाला आवडलं, त्यांच्या पुरीला आवडलं.
हा बर बर बर.
मुलीनं नाव ठेवलं.
वेगळंच नाव आहे असं बैलगाडी क्षेत्रामध्ये पहिलंच नाव असेल रेस्को काहीतरी.
ते आम्ही पळवायला लागलो त्याला.
हा
ती पहिल्यांदाच मुलगी म्हणली नाव काय तर रेस्को, नावच पडलं त्याचं.
बर बर बर. भारी नाव पडले. आणि माणिक कुठलं आहे तो?
माणिक जाखणगाव
बरोबर. कसं नियोजन वगैरे कसं झालेलं काय?
म्हणजे पायरा अधिकार झाला नव्हता, रात्री पायरा झाला.
बर, रात्रीच झालं बाहेर. आणि काय सांगाल या जोडीबद्दल, काय सांगाल?
ही जोडी लय पळती, फक्त कसं होतं फायनल पर्यंत आपण पोचलो नव्हतो कधी.
बर.
सीमेला मार खात होतो. गट कधी असा निकाल असा सुट्टाच घेतलाय गाडीनं.
दोन्ही बैल कुठल्या खांदी पाहतात?
माणिक दोन्ही खांदी पळतोय.
बर.
रेस्को उजव्या खांदानं पळतोय.
दादा म्हटले तसं भयान वायदी दिलेत, म्हणजे सुरुवातीच्या काळात रेस्कोला पण दिलेत.
हो, दिली दिली.
किती म्हणजे आता पण किती पैसे गेले?
कमीत कमी 4 लाख रुपये तरी वायदी दिली.
म्हणजे 4 लाख रुपये घालवले जवळपास.
घालवले घालवले.
आयला म्हणजे नाद नाद लागलेली माणसं दिसतंय, म्हणजे बैलगाडी क्षेत्राचा नाद म्हणतात ना, काय सांगाल म्हणजे?
ना. हो.
आम्ही पण 20-20 हजार रुपये वायदे देऊन बैल गाठलेला आहे.
बर बर बर. तरी पण बैलांना नाव ठेवलंय तुमचं 100%.
आम्ही नाद नाही सोडणार.
<laughs> आता दावणीला वगैरे किती बैल आहेत ह्याच्यासोबत, कसं काय?
मग ह्याचा बारका भाव आहे की डाऊन.
बारका एक भाव आहे.
बर बर बर. रुटीन असते दिवसभराचं कशा पद्धतीने असते, म्हणजे सांभाळ करणं किंवा काय कसं असते, काय सराव वगैरे?
काय रोजच आपलं.
तरी आदत वयामध्ये किती दिवसांनी बाहेर काढताय वगैरे असं कसं?
8 दिवस.
8 दिवसांनी काढताय ना? बर. माणिक बद्दल काय सांगाल दादा, कुठला आहे काय? जाखणगावचं आहे. आज काय सांगाल, गुलाल घेतलाय आज, 5 नंबर केलाय.
पण काय होतंय, हा बी बैल आता पळायला पण पळतोयच, फक्त काय झालंय पायऱ्या वाचून खूप आमचाच नाही अशी लय बैल आहेत ते अंधारात येते.
बर बर.
फक्त कसं आहे आता गुलाल जर भेटला तरच बैल नावात येते, त्याला तेव्हा चर्चेत येते. त्यामुळे कसं आहे ह्यो बी पळायला काय हे नाही, दोन खांदाचा बैल आहे, चांगला पळतो. आता घरचीच गाडी राहिली का आहे आमची, म्हणजे घरचा संबंध आहे, म्हणजे असं काय नाही घेऊ बैल आम्ही वायदी दिली काय नाही काय नाही. एका हाका बैल त्यांनी आम्हाला दिलाय, आम्ही तेच देतोय, काय अडचण नाही, घरची गाडी आम्ही पळवतोय. आम्ही काय कोणाला आता वायदी द्यायचं म्हणजे ती डोक्यातनच काढून टाकलं, वायदी बिदी तसलं आम्ही काय देतच नाही.
एवढी सगळं मित्र परिवार आलाय, काय सांगाल त्यांच्याबद्दल? म्हणजे एकट्याचं हे काम नाही.
नाही नाही नाही, सगळे मित्र परिवाराचं यश आहे, एकट्याचं काय नाही.
नाही नाही.
जसं बैलांचं चार पायाचं आहे ना तसं आम्हाला बी सगळं म्हणजे छकडं उचलण्यापासून त्याला पाणी करण्यापासून खूप सगळं करायला लागतं त्याला, ती काय एकटे जीवावर नाही कोणाची, सगळं आम्हाला. आता जो मालक आहे ना म्हणजे तो मालक आता मी एवढं म्हणजे तो काय आपला बैल नाही, आपण फक्त त्यामध्ये सोडा बिडा असतो. पण आता बाकीचे असतील काय असतील त्यांचं असतं वेगळं, पण आपण एवढे गाडी मागे जातो, आपण मी आहे कामाला, पण आपण म्हणजे काम धंदा सोडून फक्त आवड म्हणून फक्त त्या माग नाद फक्त म्हणून यायचं बाकी काय नाही.
चालतंय दादा, तुम्हाला पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा आणि अशीच ही गाडी गुलालात राहिली. धन्यवाद.